अमरावती शहराची जीवनवाहिनी असलेला राजकमल आणि जयस्तंभ चौक या मार्गाकडे जाणारा रेल्वे उड्डाणपूल वाहतुकी योग्य नसल्याने तो बंद करण्यात आला. त्यामुळे अमरावती शहरात मोठी वाहतूक कोंडी होत आहे. परिणामी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. याच अनुषंगाने अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके, आमदार संजय खोडके यांनी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, मनपा आयुक्त सौम्या शर्मा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या समवेत उड्डाणपुलाची पाहणी केली. सोबतच रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक बंद असल्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्यासंदर्भात त्या मार्गाची सुद्धा पाहणी केली. तर हा रेल्वे उड्डाणपूल पाहून तो नव्याने बांधण्यासाठी दीड ते दोन वर्षाचा अवधी लागणार आहे. त्या अनुषंगाने वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, मनपा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग उपाययोजना करत आहे.
केली आहे, काय निष्कर्ष काढला, काय सूचना दिल्या?
कारण की हा ब्रिज आज जो अचानक बंद झाल्याची तक्रार आहे, परंतु तो इतका खराब झालेला होता ज्याचे दोन तीन रिपोर्ट्स संबंधित एजन्सीने घेतले आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याला इमिजिएट पहिल्यांदा आपल्याला माहीत आहे पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांनी फक्त हाय हेवी व्हेकल्स बंद केल्या, परंतु नंतर सेकंड रिपोर्ट जो आला त्या सेकंड रिपोर्टनंतर त्याची हालत इतकी खराब होती की त्याला इमिजिएट बंद करणे गरजेचं होतं आणि ते फार काही सूचना न देता बंद करण्यात आलं. त्याच्यामुळे एक त्या दिवशी मोठ्या प्रमाणात किऑक्स झाला अकरा ते चार पाच वाजेपर्यंत. नंतर आज ट्रॅफिक सुरळीत आहे, फार काही अडचण नाही आहे. परंतु आता हा काही जरी ब्रिज करायचं म्हटलं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या दोनच्या फंडिंगमधून हा ब्रिज करावा लागणार आहे आणि त्याच्यात समजा हा ब्रिज करायसाठी काही जरी म्हटलं तरी याला एक ते दीड वर्ष जाणार आहे. तर त्या एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला हा जो ट्रॅफिक आहे हा कंट्रोल कसा करता येईल, त्यातला काय काय मार्ग आहे ते आज सर्व यंत्रणेना सोबत घेऊन आम्ही पाहणी केली. त्याच्यात महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या, त्यानंतर आर डी सी साहेब होते, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी होते, पोलीसचे अधिकारी होते, महानगरपालिकेचे सर्व रस्ता आणि अतिक्रमणवाले लोक होते. या सर्वांनी पाहणी करून त्याला जे काही पर्याय आहे ते आम्ही त्याला सुचवलेले आहे. एक तर पर्याय काँग्रेस नगरकडून आपला या ब्रिजवर येत होतो, मधात एक छोटासा रस्ता आहे, तर ते जागा तिथं नजूलची जागा आहे ती ॲक्वायर करून तो रस्ता मोठा करणे, म्हणजे आपला सायन्स कॉर समोरचा रुक्मिणीनगरकडून येणारा रस्ता आहे त्या धर्तीचा तो रस्ता केला तर बरंचसं ट्रॅफिक या ट्रॅफिक इकडे येणारं जे होतं ते आपोआप डायव्हर्ट होईल. सेकंड, आपला बेलपुऱ्याला स्टेशनकडून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला चांगलं वाइंडिंग आणि त्याला लाईटिंग वगैरे केलं तर तो एक रस्ता थोडासा चांगला होईल आणि बरेचसे लोक मग तो पर्याय निवडतील. आज तो पर्याय रस्ता बरोबर नसल्यामुळं लोक तो पर्याय निवडत नाही आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात एक आला आहे की आपलं जे नेहरू ग्राउंड आहे तर सामरा कॉम्प्लेक्सपासून जयस्तंभपासून आता रेल्वे आपल्या राजकमलकडे त्याला एक चांगला रस्ता करून तो रस्ता जर आपण राजकमलच्या तिथं जर काढला तर टू व्हीलर आहे, ऑटो असतील किंवा पदचारी असतील त्यांच्यासाठी राजकमलला जाण्यासाठी किंवा तिकडे पुढे राजापेठला जाण्यासाठी तो एक मार्ग जर झाला तर हे जे आपल्या ग गर्दीचं ठिकाण आहे किंवा ज्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये ट्रॅफिकची अडचण होईल, तर ह्या सर्व अडचणी जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत ह्या सर्व अडचणी सुटतील. या संदर्भात आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे सर्व यंत्रणेची बैठक घेऊन त्याच्यातले जे काही प्रश्न आहे ते आजच आम्ही मार्गी काढू आणि पंधरा वीस दिवसात हे सर्व मार्ग चालू होऊन त्यांना व्यवस्थित दिशा दर्शव दर्शवतील की लोकांनी कुठून जायचं. आणि आज जो लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की याच्यामुळे ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणात त्रास होईल, तर ते प्रश्न आजच्या या मीटिंगमधून आम्ही सोडवू.